मराठी नवीन वर्षाची सुरुवात असो किंवा इंग्रजी, माझ्या घरी ठरलेला बेत म्हणजे आपल्या पारंपरिक महाराष्ट्राचा मराठमोळा पुरणाचा बेत. तर यासाठी 1 कप चणा डाळ स्वच्छ धुवून 2 तासाकरिता भिजत ठेवली होती. त्यानंतर कुकरमध्ये डाळीच्या 4 पट पाणी घालायचं आहे. पाण्याला छान खडखडून उकळी आली की यामध्ये 1 चमचा तेल, थोडीशी हळद आणि भिजवून घेतलेली डाळ घालायची आहे. छान मिक्स करायचं आणि कुकरला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायचं आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत पीठ मळून घेऊया. तर यासाठी 2 कप गव्हाचं पीठ, किंचित हळद, चवीला मीठ आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ ना चांगलं सैलसर आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. यावरच आपण 2 चमचे तेल घालायचं आहे. परत एकदा 5 ते 7 मिनिटांसाठी छान मळून घ्यायचं आणि त्यानंतर यावर झाकण ठेवून बाजूला ठेवायचं. इकडे आपली डाळसुद्धा छान मऊसूद शिजलेली आहे. आता पुरण चाळणीवर हे डाळ छान निथळून घ्यायची. जास्तीचं पाणी तुम्ही कटाच्या आमटीसाठी वापरून घेऊ शकता आणि त्यानंतर पुरण आपल्याला पुरण चाळणीतून चाळून घ्यायचं आहे. गॅसवर कढई ठेवूया. यामध्ये 2 चमचे तूप, पुरणाची डाळ आणि 1 कप गूळ घालायचं आणि घट्टसर गोळा होईपर्यंत सतत परतून घ्यायचं. पुरण चांगलं तयार झालं की यामध्ये वेलची जायफळाची पूड घालायची. आता पुरण पूर्णपणे थंड झालं की त्यानंतरच पोळ्या लाटायला घ्यायचा. कणिक परत एकदा छान मळून घ्यायची. आता जितका कणकेचा गोळा आहे तितकाच पुरणाचा गोळा घ्यायचा. उलट वाटीचा आकार देऊन त्यामध्ये पुरण भरायचं. हलक्या हाताने प्रेस करत वरची बाजू बंद करायची आणि पोळी छान लाटून घ्यायची आहे. त्या दोन्ही बाजूनी मस्त असं तूप लावायचं आणि खमंग आपली ही पुरणपोळी छान भाजून घ्यायची. बघू शकता, टम्म फुगलेली आपली पुरणपोळी इथे तयार झालेली आहे. आता ताट वाढायला घेऊया. तर गरमागरम पुरणपोळी, त्यासोबत दूध, कटाची आमटी, पापड, भात आणि काही गरमागरम भाजीसुद्धा इथे मी केलेली आहेत. मस्त आपल्या नवीन वर्षाचा इथे माझा बेत तयार झालेला आहे. तुम्ही नवीन वर्षासाठी काय बनवलेलं आहे कमेंट करून मला नक्की सांगा. त्यासोबतच नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.